नमस्कार मंडळी, मी आपला लाडका प्रसाद पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत आपलं स्वागत करतो. जास्त वेळ न घालवता आपण थेट आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. एनी गेस आज आपण कुठे चाललो आहोत? तसं थंबनेल पाहून तुम्हाला कळलंच असेल की आपण आज सिद्धिविनायक महागणपती मंदिर टिटवाळा येथे चाललो आहोत. आम्ही सध्या मुंबईहून निघालो आहोत आणि टिटवाळा येथे जाण्यासाठी मुंबईहून तसे बरेच ऑप्शन्स अवेलेबल आहेत. तुम्ही बाय ट्रेन जाऊ शकता आणि बाय ट्रेनने जाताना तुम्हाला टिटवाळा स्टेशनला उतरून तिथून पुढे तुम्ही पब्लिक ट्रान्सपोर्टने मंदिरापर्यंत पोहोचू शकता. सेकंड वे आहे, तुम्ही बाय रोड जाऊ शकता आणि मी रिकमेंड करेन की तुम्ही बाय रोडच जा आणि मोस्टली पावसाळा संपल्यानंतर हिवाळ्याच्या स्टार्टिंगला तुम्ही हा प्लेस व्हिजिट करा. मंदिर खूप छान आहे, पण त्याचबरोबर तिथे जाणारा रस्ता हा मस्त आणि सिनिक व्ह्यूजने पूर्ण भरलेला आहे, तर तुम्ही तो एन्जॉय कराल. बाय ट्रेनने जाल तुम्ही लवकर जाल. ऑफकोर्स थोडं डिस्टन्स जास्त आहे मुंबईपासून, जवळपास 55-56 किलोमीटरचं डिस्टन्स आहे मुंबई टू टिटवाळा. पण सेनिक व्ह्यूज जेव्हा आपण अनुभवतो ना, तेव्हा हे डिस्टन्स फार कमी वाटतं आणि असं वाटतं की आपला रस्ता संपूच नाही. तर तसं तुम्ही प्लॅन करू शकता. मी नक्कीच तुम्हाला हे सीनिक व्ह्यूज आता आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे, पण त्याच्या आधी आपल्याला मुंबईचं थोडं ट्रॅफिक क्लिअर करावं लागेल. तर बनून राहा माझ्या व्हिडिओत, आपण पुढे निघूयात. तर आता आपण मंदिराच्या प्रवेशद्वारासमोरच उभे आहोत आणि तुम्ही पाहू शकता एकदम रस्त्याला लागूनच हे मंदिराचं प्रवेशद्वार आहे. मस्तपैकी एकदम मोठंसं प्रवेशद्वार आहे. चला आपण त्यातून आत जाऊयात आणि बघूयात पुढे काय आहे.
तर आम्ही ॲक्च्युली आमच्या गाडीने आलो आहे आणि ती गाडी आम्ही मंदिराच्या पार्किंग स्लॉटमध्येच उभी केली आहे. तर मी तुम्हाला दाखवतो. त्याच्या आधी एक साईडला तुम्ही म्हणजे जेव्हा पण तुम्ही एंटर कराल तेव्हा राईट साईडला सगळी छोटी मोठी दुकानं तुम्हाला बघायला भेटतात आणि लेफ्ट साईडला तुमच्या लेफ्ट हँड साईडला एक मोठीशी पार्किंग स्लॉट आहे जिथे तुम्ही तुमच्या पर्सनल व्हेकल उभ्या करू शकता. बऱ्यापैकी मोठी जागा आहे, त्यामुळे जर तुम्ही तुमची पर्सनल व्हेकल घेऊन इथे व्हिजिट करण्याचा विचार करत असाल तर काहीच टेन्शन नाही आहे. तुम्ही आरामात बिना टेन्शन घेता इथे येऊ शकता. छोटी मोठी दुकानं आहेत मंदिराच्या आसपास जिथे हार आणि खेळणी लहान मुलांची किंवा देवाचं पूजेचं सामान असं काही काही भेटतं. आणि हा बघा पार्किंग स्लॉट, खरंच खूप मोठा पार्किंग स्लॉट आहे. आणि ओके, तर आता आपण आलो आहोत या मंदिराच्या समोर. हे मंदिर आहे टिटवाळ्याचं. त्याची एंट्री ॲक्च्युली मागच्या बाजूने, जिथून आपण प्रवेशद्वारातून एंट्री केल्या केल्यास एक छोटासा रस्ता आहे उजवीकडे, तिथे जायचं आहे. पण त्याच्या आधी मी विचार केला की तुम्हाला हे तलाव दाखवतो जे मंदिराला चिकटून एकदम त्याच्या बाजूलाच आहे. तर असं बोललं जातं की हे मंदिर ॲक्च्युली शकुंतलेने बांधलं होतं आणि ते या तलावात बांधलं होतं. म्हणजे जे पूर्वी मंदिर बांधलं गेलेलं ते या तलावात बांधलं गेलं होतं. नंतर वसईची लढाई जिंकल्यानंतर माधवराव पेशव्यांनी ते मंदिर त्या तलावातून हलवून त्याच्या बाजूला प्रतिष्ठापना मूर्तीची करून तिथे ते मंदिर प्रस्थापित केले. आणि आत्ता हे तलाव फक्त आपण बोलू शकतो की इथे बोटिंग वगैरे चालू झालेली आहे. तर जर तुमच्याकडे वेळ आहे, तुम्ही व्हिजिट करताय हे मंदिर आणि बोटिंगही चालू असेल तर तुम्ही इथे बोटिंग करू शकता. आत्ता जेव्हा आम्ही आलो आहे तेव्हा बोटिंग बंद आहे because पाऊस पडतो आहे हलका फुलका, आणि जेव्हा कधी पाऊस पडतो तेव्हा बोटिंग वगैरे सगळं बंद असतं. तर तो एक तुम्ही प्लॅन करून येऊ शकता. आणि आता मी तुम्हाला मंदिर दाखवतो. तर हे आहे आपलं टिटवाळा गणपती मंदिर. एंट्री इथूनच आहे ना?
200 100 हाताने
21 घे.
पण मला मोनीचा गिऱ्हाईक घेतला सकाळ तुम्ही.
मला घेतलं.
माझी पट्टी बिट्टी देऊन टाक, जाऊ दे. माझी पट्टीच कर.
आहे आहे.
येऊन पैसे दिले जातील ना?
यांचे दे.
हो. Thank you. तर पूजेचं साहित्य घेऊन आता आपण आतमध्ये निघालो आहोत. बऱ्यापैकी ऑप्शन्स आहेत इथे पूजेचे साहित्य घेण्यासाठी. आणि आज माहीत नाही खूप सारे शॉप्स बंद पण दिसत आहेत. कदाचित ते मेन दिवशी चालू असतील, जसं की मंगळवार असेल किंवा चतुर्थी वगैरे, संकष्ट चतुर्थी वगैरे असं काही दिवशी. पण आहेत बऱ्यापैकी शॉप्स ओपन दिसले. आणि आता आपण या मेन गेटवर आलेलो आहोत. तर मंदिराचा मेन गेट आहे हा आणि इथून आपल्याला आतमध्ये जायचे. तर मंदिराचा आवार चालू होतो. तुम्ही पाहू शकता इकडे ऑलरेडी मंदिराची काही माहिती दिलेली आहे आणि हा बोर्ड दिला आहे की या साईडने आपल्याला मंदिरात जायचं आहे. तर चला पटापट जाऊयात मंदिरात. तसं आज गर्दी नाही आहे, ऑड डेला आलो आहेत आम्ही, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. लवकरच आपण दर्शन घेऊ. आणि मला एक्झॅक्ट माहिती नाही आहे की आतमध्ये शूटिंग करणं वगैरे अलाउड आहे का, तर बघतो आतमध्ये जाऊन. जर सांगितलंच मला की शूटिंग अलाउड नाही आहे तर मग मला कॅमेरा बंद करावा लागेल. बघूयात पुढे जाऊन. तसं एक सांगायचं होतं की मंदिराच्या बाहेर, म्हणजे जेव्हा मी बाहेरचा परिसर तुम्हाला दाखवला जिथे पार्किंग आहे आणि छोटे मोठे काय बोलतात स्टॉल्स होते, तिथे बऱ्यापैकी आवाज होता, बऱ्यापैकी नॉईस होता असं बोलू शकतो, कारण रस्त्याच्या एक्झॅक्ट बाजूलाच होतं ते. पण जसं आम्ही मेन म्हणजे मंदिराच्या गेटपासून आतमध्ये आलो आहे, बऱ्यापैकी एकदम नितांत शांतता इथे आणि खरंच फील आला की बाबा खरंच आपण मंदिरात आलो आहोत. एकदम शांत वातावरण आहे, कसला आरडाओरडा नाही, कसला आवाज नाही आणि बाहेरचाही आवाज खूप कमी प्रमाणात इथे आतमध्ये येतो आहे, तर त्यामुळे खूप शांत वाटतंय. आणि आज लाईन नसल्यामुळे सगळं ओपन आहे आणि आपण डायरेक्टली जाऊ शकतो आतमध्ये.
तर आत्ता आम्ही मंदिराच्या बाहेर आलो आहोत. दर्शन मस्त झालं गर्दी नसल्यामुळे. आणि आता मागच्या बाजूला आहोत आणि मागच्या बाजूला तुम्ही बघू शकता ही एवढी मोठी पाणी पिण्याची सोय करून ठेवलेली आहे. बऱ्यापैकी छान शेडिंग वगैरे केलेले, शेड्स बांधलेले आहेत, त्यामुळे उन्हाचा असा काही त्रास होणार नाही. आणि आतमध्ये असं काही वाटतच नाही की ऊन आहे बाहेर खूप जास्त, कारण मोठमोठी झाडंसुद्धा आहेत मंदिराच्या आवारात आणि त्याच्यामुळे सगळं काही मस्त चाललं आहे. तसं आतमध्ये ॲक्च्युली व्हिडिओग्राफी अलाउड नव्हती, त्यामुळे ती मला करता नाही आली आणि त्यामुळे मी तुम्हाला मंदिर आतमधून दाखवू नाही शकलो. तर आजसाठी इतकंच. तुम्ही नक्कीच मला असाच सपोर्ट करत राहा आणि जर व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा प्रसादची भटकंती हे चॅनल.